माता सीतेची प्रभू रामावरील भक्ती इतकी होती की त्यांच्यापासून दूर राहूनही ती आपल्या प्रभूपासून क्षणभरही विभक्त होऊ शकली नाही. मग ते रावणाच्या बंदिवासातले जीवन असो वा वनवासाचा काळ. माता सीतेच्या मंदिरात राघवची मूर्ती नेहमी विराजमान असायची. याच कारणामुळे लंकेत राहूनही रावण माता जानकीला कधीच स्पर्श करू शकला नाही. याशिवाय गवताची पातीही माता सीतेसाठी संरक्षण कवच बनली. त्यामुळे रावण जनकनंदिनीसोबत फिरू शकला नाही. चला तर मग आज जाणून घेऊया रावण एवढा शक्तिशाली आणि ज्ञानी असूनही पेंढा दिसला तरी का थरथर कापत असे.
रावणाला गवताच्या काडीची भीती का वाटली? जेव्हा रावणाने माता सीतेचे अपहरण केले आणि तिला लंकेत नेले, तेव्हा सीताजींना अशोकवाटिकेतील झाडाखाली भगवान रामाचे स्मरण होऊ लागले. रावण त्यांना धमकावून लंकेच्या सुखाचे आमिष दाखवे, पण माता सीता गप्प बसत. एकदा रावणाने रामाचा वेश धारण करून देवी सीतेला फसवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही तो यशस्वी झाला नाही. लंकेत कैद झाल्यानंतरही रावण माता सीतेला कधीही स्पर्श करू शकला नाही. रावण जेव्हा माता सीतेकडे यायचा तेव्हा ती हातात गवताची काडी घ्यायची. हे पाहून रावण घाबरायचा आणि त्यांच्यापासून दूर राहायचा. वास्तविक यामागे रावणाला मिळालेला शाप होता. त्याला एका भक्त तपस्वी स्त्रीने शाप दिला होता की तो कोणत्याही स्त्रीला तिच्या संमतीशिवाय स्पर्श करू शकणार नाही आणि जर त्याने तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला तर तो जळून भस्म होईल. तपस्वी असेही म्हणाली की आजच्या नंतर जर कोणत्याही स्त्रीने रावणाच्या समोर गवताची काडी उचलली तर ती काडी लगेचच रावणाला भस्म करेल. यामुळेच माता सीतेच्या हातात गवताची काडी पाहून तो घाबरायचा आणि तिच्याजवळ जात नव्हता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.